सुरू केला. ही प्रदक्षिणेचा कार्यक्रम 7 दिवस चालतो आणि त्या 7 दिवसामध्ये रात्रंदिवस अखंड प्रदक्षिणा असतात त्या ठिकाणी आणि 7व्या दिवशी काला होतो आणि प्रसाद होतो. याप्रमाणे हे 25वा अध्याय. यांचे वडील मध्ये आजारी झाले आणि त्या आजारामध्ये त्यांचा मृत्यू झाला. परंतु त्याच क्षणी महाराजांनी महादेवरावांना सांगितलं की त्यांचं गंडांतर टळलेलं आहे आणि त्याप्रमाणे ते पुन्हा उठून बसले आणि त्यांना जीवन मिळालं. आणि नंतर बरोबर 22 दिवसानंतर त्यांना मृत्यू आला. महाराजांनी 22 दिवस त्यांना पुढच्या आयुष्यातलं जीवन मागून घेतलं होतं त्यांच्याकडे. त्याचप्रमाणे माझे वडील यांना या जगन्नाथ शास्त्रींनी तिथे भागवत सप्ताह केला, त्याला बसवण्याकरता सांगितलं होतं. त्याप्रमाणे त्यांच्या प्रेरणेने त्यांना तिथे बसायला मिळालं. 22व्या अध्याय, 23व्या अध्यायामध्ये
27 27 27 27 27वा.
कसा 26 झाला, 27 27व्या अध्यायामध्ये विजयरावची पत्नी ही विजयराव देशमुख यांची पत्नी गर्भोदर होती आणि ती सिरियस झाली आणि त्यावेळेला दवाखान्यामध्ये vishnudas maharaj विष्णुदास विष्णुदास असा जप करायला विजयरावांनी सांगितला आणि त्यामुळे तिची जी डिलिव्हरी आहे ती लवकर झाली आणि त्यांना योग्य वेळी मुलगा झाला.
हा 26वा झाला ना. विजयराव देशमुख. 28.
28
चला चालू. सुरू.
महाराजांचा 75वा जन्मदिवस हा पहिल्या प्रथम जन्मदिवस त्यांच्या आयुष्यातला साजरा झाला तो 75वा आणि तो सर्व शिष्यांनी मिळून केलेला आहे आणि त्याप्रमाणे त्यांचं त्यावेळेला कार्य झालं. त्यानंतर 28व्या अध्यायामध्ये महाराजांनी असं ठरवलेलं होतं की कुठेतरी शांतपणे जावं आणि ते अटकळीला गेले आणि तिथे ओम नमः शिवाय हा अखंड जप त्यांनी तिथे सुरू केला आणि त्या ठिकाणी अशा तीन प्रकारच्या अनुभूती आल्या. एक अनुभूती ते की महाराज कीर्तन सुरू असताना निर्मला अवधेला ते दत्त रूपात दिसले. त्यानंतर राघोबाला तिथे बरोबर जाताना दत्तवाडीवर शंकराचं दर्शन करून दिलं, ही दुसरी घटना. आणि रामकृष्ण पाटलांना पिंडीवर स्वतः महाराज दिसले, ही तिसरी घटना. ह्या तीन घटना त्या ठिकाणी घडल्या.
तिसावा. तिसावा
30
काय 29? आता तिसावा नागोरावचा.
30वा नागोराव.
नागोरावचा
का जन्माचा झाला?
जन्माचा 75चा तो झाला ना, 28वा अध्याय झाला, 29वा अटकळीचा झाला, आता 30वा नागोरावचा.
हां, नागोराव.
करा स्टार्ट.
ती एक नागोराव शिष्य होते आणि त्यांचं पहिल्या प्रथम दर्शन झालं, त्यांना त्याची अनुभूती आली. आणि त्यानंतर त्यांची बहीण ही त्याची नर्स म्हणून तिला जायचं होतं, तर ती विचारायला गेली महाराजांना की मी एकटी जाऊ का? महाराज म्हणे जा. मग तिच्याबरोबर महाराज गेले. तिची बॅगसुद्धा मोटारीत ठेवून दिली, म्हाताऱ्याचं रूप घेऊन. त्यानंतर तिला तिथे काही करणीमुळे वाचा बंद झाली. मग ती दत्तवाडीवर आली, तिची जी वाचा सुरू केली आणि ती जी करणारी होती तिला त्यांनी शिक्षा दिली. त्यानंतर त्या एक वेळेला ते शेगावला गेले. तर शेगावला गेल्यानंतर त्या पारसला झोपले, तर तिथे एक बाई आली आणि ती त्यांच्या गळ्यातनं काढून घेण्याच्या मार्गात लागली. लगेच तिला जाग आला आणि तो जाग आल्यानंतर ती काढू शकली नाही. आणि इथे आल्यावर त्यांनी ते महाराजांनी विचारलं की विशेष घटना काय, तर ती घटना सगळी महाराजांनी नमूद केली, ते कशी घडली हे महाराजांनी सांगितलं. ते त्यांना आश्चर्य वाटलं. त्यानंतर त्यांचा श्रीपद मुलगा हा मुंबईला व्यापार करण्याच्या दृष्टीने 100 रुपये घेऊन गेला. ते महाराजांना विचारलं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं की तो व्यापार करायला गेला आणि तिथे पहिली वस्तू घेतल्याबरोबर टाकून दिली आणि स्टेशनवर आला. तर तिथे महाराजांनी हमालाचं रूप घेऊन त्याला तिकीट काढून दिलं आणि गाडीत बसून Telhara ला पाठवलं. हा अध्याय समाप्त.
31 कोठेचा.
खूप एक कोठे शिष्य होते, ते गुरुचरित्राचे पारायण करत होते आणि सप्ताहाप्रमाणे त्यांनी दत्तवाडीवर सुरू केले आणि सुरू केल्यानंतर 7 सप्ताह झाल्यावर रक्ताची वांती झाली आणि ती रक्ताची वांती झाल्यानंतर त्यांनी डॉक्टरांना विचारलं तर ते म्हणे की तुम्ही ऑपरेशन करावं लागेल. त्यांनी महाराजांना सांगितलं, महाराज म्हणे तो अकोल्याला जा, पण ऑपरेशन करावं लागणार नाही. आणि ते अकोल्याला आहे, त्यांना ऑपरेशन करावं लागलं नाही.
संचार.
32वा. एक नागपूरला महाराज गेले असताना त्या ठिकाणी एक बाई माटेगावकर म्हणून तिचा संचार होत होता, ते आणि त्याची पत्नी हे दोघंही दर्शनाला आले. दर्शनाला आल्यानंतर तिने या महाराजांच्या जवळ बसली, तिने त्यांचे केस धरले आणि सांगितलं की यांच्या डोक्यावर महादेवाची पिंड आहे आणि तेजाचा झोत वाहतोय, डोक्यावर वर्षाव होतोय, आणि असं सांगून ती निघून. 33वा. एक पाठक म्हणून आंबेजोगाईचे पुजारी होते, तर त्यांच्याकडे महाराज उतरले होते. तर त्यांना त्यांच्या घरी त्या दिवशी काहीच नव्हतं, भाकरी नव्हती, काही नव्हतं, काही नव्हतं. त्यांनी महाराजांना आणून जेवू घातलं. त्याचा परिणाम असा की त्यांच्याजवळ 114 एकर जमीन कुळ कायद्यात बसलेली होती, घर नव्हतं, ते सगळं त्यांना महाराजांनी प्रेरणेने दिलं आणि घर सुद्धा, घराची भांडण संपवून ते घरही त्यांना मिळालं. महाराज दिंडोरीला गेले होते आणि त्या ठिकाणी एका धर्मशाळेत ते थांबले. तर तो धर्मशाळेचा मालक सांगितलं की इथे लोक समोरच्या खोली घेतात, मग आम्हाला मागची खोली द्या. मागची खोली दिली. ते म्हणे, पण त्यांचा विश्वास होता की मी जिथे जाईल मला तिथे मिळणारच आहे. तर एक खरे म्हणून पेन्शनर आला आणि त्यांनी जितके दिवस त्या धर्मशाळेत होते तितके दिवस त्यांना गूळ आणि दाणे आणून दिले फराळाकरता. याप्रमाणे तुम्ही कुठेही गेले तरी तुमच्या नशिबात जी वस्तू असेल ती मिळेलच, हा प्रयोग त्यांनी तिथे करून दाखवला आणि त्याच अध्यायात स्तोत्र आहे.
करा चालू.
तांबे.
माझं त्यांचं शॉर्टमध्ये सांग.
करा चालू.
उपासना परमेश्वर करूच घेत असताना जर तुमच्या मनामध्ये विकल्प आले तर ते कसे नाहीसे होतात या घटना या अध्यायात त्यांनी दिलेल्या आहेत. एक वेळेला हे सगळे दर्शनाला आले आणि दर्शनाला आल्यानंतर भांडे घासण्याचं ठरवलं, ते भांडे घासताना निघून गेले, पाऊस येतोय म्हणून. परंतु त्यांना खापरखेड फाट्यावर त्या विहिरीवर त्या नदीवर थांबावं लागलं पूर आल्यामुळे. आणि तुम्ही जर त्या घटनेप्रमाणे जर केलं नाही, उपासना जर वेळेवर केली नाही तर दुसरं काम तुमचं वेळेवर होणार नाही, ही प्रचिती त्यांना दिली. आणि तुम्ही जर वेळेवर केलं तर त्यांच्या एका मुलाचा आजार त्याला कलर झालेला होता, परंतु त्या इथून तीर्थ अंगाराने महाराजांनी बरं केलं. सौभाग्यवती सुमन गिजरेला मंत्र दिला आणि त्याच वर्षी तिने गुरुचरित्राचं पारायण ऐकलेलं आणि मला सौभाग्य सहज जाऊ द्या असा संकल्प केला होता.